भावांनो बहिणींनो, आज भात गरम करायला लागले मी नाश्त्यासाठी. आता आता जिरं गिरं घेते, आधी चहा ठेवते, ही साखर पत्ती घेते ले. आता दूध टाकायला लागले, आता चहा ठेवायला थोडं पाणी टाकते चहात. आता साखरपत्ती याच्यातच आहे, अद्रक पण घेते मी. तुम्हाला आज भात गरम करून खाऊ वाटू लागला काय चहा सोबत? खावा.
नाही, तू म्हणे भात गरम कर, म्हणलं कर.
बरं, पोहे हे नाही खाऊ वाटत.
तुला तर कुठं काय खावं वाटायला लागले सर्दी झाली तर.
मला काय खाऊ वाटाना, तुमचं म्हणायला लागले मी.
मी काही खातो.
हम्म काही खातो.
मग मी काही कधी चवण्या करतो का?
भाजीपालाच तर खाता, अंडे खावाव, चिकन खावाव,
मग भाजीपाला नाही, ते नाही आवडत मला एवढं.
खाजावा ना असं काही, अंडे चिकन.
ते खाऊ नाही वाटत ना मला जास्त, तुला माहीत नाही काय, अंडे चिकन आणि फिकन.
तुम्हाला तर भाजीपाल्याशिवाय काहीच नाही आवडत.
मग सगळ्या सगळ्यात खाणं चांगलं भाजीपालाच आहे ना.
हो,
मग
मोहरी टाकते थोडी आता, जिरं टाकलं, कढीपत्ता. तुम्हाला काय मसाले आवडत नाही तर मसाले नाही घ्यायला लागले मी याच्यात. लसण टाकलाय आता. आवाजच बदललाय मा सर्दीनं.
आता जर बरं लागलंय ना.
बरं वाटलं तर लगेच काम करावं लागतंय.
आता काम आता मग काम तर करावं लागेल ना.
तुमचं कामाला लय उशीर होतोय ना, मग ते घरी कोण नसतंय करायला, काम तर करावंच लागन, बरं वाटो का नाही वाटो.
हो ना मग.
तुम्ही कधी यावं करावं काम, उशीर होतोय.
आता रात्री एक वाजता आलतो, आता एक वाजता केव्हा येऊन मी स्वयंपाक करायचा.
हा, एक वाजल्यावर तर एक झोप होती आमची तुम्हाला येऊस तर.
मग
उशीरच तेवढा होतोय कामावून यायला.
रात्री आम्ही हर्षू नाही जेवला, मी नाही जेवले.
काऊन?
ते म्हणे मला खायचं नाही, त्याच्या मित्रासंग पिझ्झा खाऊन आलता तो.
वा, पिझ्झा खायला गेलता का ते?
हा हो, दोघच जण होते खायला.
हा,
म्हणे मग खाऊ वाटाना म्हणे,
काऊन
खाऊन फेकून द्यायला ते आहे ना.
मग कशाला गेलता? खाऊन होता वाट लागलं
मग आता एवढा उरल्यावर काय करतील दोघं? मोठा घेतला होता त्याच्या मित्रानं,
तर मोठा काय घ्यायचा, लहानच घ्यायचा ना, जेवढा धरतोय तेवढा.
घेतला तर लेकरायला काय समजतंय.
ते बी खरं आहे.
हम्म. तुम्हाला तर आवडत नाही पिझ्झा.
नाही
कांदे कसे यायला लागलेत का नाही, खायच्या लायक नाही. टमाटर टाकले आता, मसाले नाही टाकायचे ना?
नाही नाही.
जाऊ द्या मग, तुम्हाला आवडत नाहीत ना.
हा.
चहा झालाय आता आपला तयार. सांबार मी त्याच्यातच घेतलंय का
कशात
भातात. त्या दिवशीच भातातले भजे खाल्ले तर डबल डबल म्हणलं जाऊ द्या, तुम्ही म्हणता ते आणि तेच देती का,
खाल्ले असते भाताचे भजे, चांगले तर लागते मस्त,
मला काय माहित.
टेस्टी लागते, खाऊ वाटते.
बेसन संपलंय आपलं, दळून आणावं लागतंय बेसन. या आयत्या बेसन नाही चांगलं लागत खायला. या पावसाळ्यामुळं डाळ वातड व्हायला लागली आणि वाळू घालायला जागा नाही आपल्याला डाळीला. आवरण होत आहे ना हो. पाऊस पडलाय तर जर बरं आहे आता. पा होतेच काय टमाटे नरम लवकर. भात टाकायला लागले आता याच्यात. तुम्ही म्हणता लय नको टाका जाऊया भातात काही काही, तर थोडाच कढीपत्ता टाकलाय मी. बरं
बरं बरं.
आज येताना तुम्ही सांबार घेऊन नाही आले.
मला काय माहित, तुला सांगायचं ना मग मला.
आता तुम्ही फोन करता रोज आणतो, आणायला लागले तर मग मी नसते जात आणायला.
मी म्हणलं काल आणला,
वाटात तर आहे म्हातारीची लारी तिथं.
काल आणला होता म्हणून मी म्हणलं आज नसेल आणायचा.
लय कमी यायला लागलाय आता भाव वाढल्यामुळं. एका भाजीचा वीस रुपयाचा.
मग काय नाही, तू घेऊन ये तू.
येते मी घेऊन आता. डाळी हे संपल्यात तर आता डाळी हे पण घेऊन येते मी आता. तुम्हाला एकच डाळ आवडती उडदाची, पण हर्षूल पाहिजे डाळ भात. झाला आता तुमचा भात तयार. आता कधी देऊ तुम्हाला नाश्ता?
दे ना आता.
बरं. तिखट पाहिजे तुम्हाला तर शिल्लक मिरच्या घेतल्यात मी त्याच्यात. झाला आता आपला भात तयार. भावांनो बहिणीनो या नाश्ता करायला सकाळचा. आता मी गॅस बंद करायला लागले. भावांनो बहिणींनो हेडो पाजा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची लय जरूरत आहे मला. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये, कसे वाटतेत काय वाटतेत. आणि तुम्ही सांगा असेच काढा तर तसेच हेडो काढा जाईन मी, तुम्हाला दाखवा जाईन. आता चला भेटते तुम्हाला थोडं थांबून. बाय बाय भावांनो बहिणींनो.
आणि लाईक करा आणि वैसूला सबस्क्राईब करा. बाय.